सुंदर, अप्रतिम, मनमोहक सौभाग्य अलंकार मंगळसूत्र महोत्सव, 100% GST free. Mayur अलंकार, सराफ बाजार आणि गंगापूर रोड, नाशिक.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
आगामी सिंहस्थ कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर पालघर जिल्ह्यातील जव्हार येथील एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्पाचे संचालक आणि सहाय्यक जिल्हाधिकारी करिष्मा नायर यांची महापालिकेच्या अतिरिक्त आयुक्त म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. यामुळे महापालिकेत आता तिसरे अतिरिक्त आयुक्त मिळणार आहे. सिंहस्थ प्राधिकरणासाठीची तयारी म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आल्याची चर्चा मनपा अधिकारी वर्गात होती. नायर यांच्या बदलीची ऑर्डर मनपा प्रशासनाला मंगळवारी सायंकाळी प्राप्त झाली. महापालिकेत सध्या 2 अतिरिक्त आयुक्त कार्यरत आहेत. त्यात शहरासाठी प्रदीप चौधरी आणि सेवा विभागासाठी स्मिता झगडे यांचा समावेश आहे. आता शासनाने तिसरे आयुक्त म्हणून करिष्मा नायर यांची नियुक्ती केली आहे. वास्तविक एका अतिरिक्त आयुक्ताची बदली झाल्यानंतर त्या जागेवर अन्य अतिरिक्त आयुक्ताची नियुक्ती करणं अपेक्षित असताना नायर या तिसऱ्या आयुक्त म्हणून रुजू होणार आहेत. यापूर्वी शासनानं कार्यकारी अभियंतापदी महुआ बॅनर्जी यांची नियुक्ती केली. त्यानंतर सिंहस्थासाठी स्वतंत्र प्राधिकरणाची घोषणा केली. त्यामुळे स्थानिक विरुद्ध परसेवेतील अधिकारी असा वाद निर्माण झाला. त्यात आता पुन्हा तिसरे आयुक्त नियुक्त करण्यात आल्यानं वादात भर पडली आहे. नायर या 2021च्या IAS केडरच्या आहेत. मूळच्या केरळ राज्यातील पालक्कड येथील त्या रहिवासी आहेत. प्रदीप चौधरी गेल्या 2 वर्षांपासून अतिरिक्त आयुक्त पदावर कार्यरत आहे. त्यांची मुदत संपुष्टात आली आहे, परंतु शासनानं चौधरी यांची बदली केली नाही. दुसरीकडे स्मिता झगडे यांना एकच वर्ष पूर्ण झालं आहे. त्या नगरविकास विभागाच्या आहेत. त्या मॅटमध्ये देखील जाऊ शकतात. प्राधिकरणासाठी अनुभवी अधिकाऱ्याची नियुक्ती करण्याचा भाग म्हणून कुंभमेळ्याचा कार्यभार त्यांच्याकडे जाण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. Bureau report, Nashik news, Nashik.